नमस्कार मैत्रिणींनो, आगरी मेजवानीमध्ये स्वागत आहे. आणि सगळ्यात लोकप्रिय मासा आज आपण बघणार आहोत. घराघरांमध्ये केला जाणारा आणि इझिली अवेलेबल असणारा, भारताच्या बहुतेक भागांमध्ये हा मिळणारा मासा म्हणजेच तिलापिया फिश असं म्हटलं जातं. काही ठिकाणी याला फंटूश म्हणतात, काही ठिकाणी याला कटला म्हणतात, तर काही ठिकाणी याला काळे मासे देखील म्हटलं जातं. तर असा हा मासा आज आपण बघणार आहोत. तो सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि सगळेजण आवडीने खातात. ह्या माशाचं कालवण आणि हा मासा फ्राय कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. तर मी रेसिपीची प्रोसेस लांबवत नाही आहे, पटापट हे मासे साफ करून घेते. आज तुम्हाला मासे साफ करतानाची मी व्हिडिओ दाखवणार नाहीये, कारण सगळ्यांना माहिती आहे हे कसे साफ करायचे आहेत ते. जर कोणाला साफ कसे करायचे हे माहीत नसतील तर त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा. तर मी हे मासे साफ करून घेते. खूप सुंदर असा मासा आहे. बऱ्याच ठिकाणी यांना काळा मासा देखील असं म्हटलं जातं. याचे फिन किती सुंदर आहेत तुम्ही बघू शकता. शेपटी सुद्धा किती डौलदार आहे आणि फिन सुद्धा किती सुंदर आहेत. जरी रंगाने काळा असला तरी खूप छान दिसतो. तर हा मासा आज आपण फ्राय करणार आहोत आणि त्याचं कालवण करणार आहोत. तर मी हे मासे साफ करून घेते. तर मासे साफ करून घेतलेले आहेत. हे मासे मी अख्खे ठेवलेले आहेत, ते मी फ्राय करून घेणार आहे. आणि हे दोन मासे मी तुकडे करून ठेवले आहेत, त्याचं डोकं, शेपूट मधला भाग याचं मी कालवण करणार आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, गॅस हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. तेल घालून घेऊया. एक चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती घातलेली आहे. पेस्ट परतून घ्यायची आहे. ही जी पेस्ट टाकली ती बिलकुल करपून द्यायची नाहीये. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. पेस्ट परतत असताना एका बाजूला मी गरम पाणी करायला ठेवते. आता पेस्टचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. पेस्ट थोडी तळाला लागलेली आहे, कारण इथे आपण टेचलेलं लसूण नाही वापरलं. पेस्ट घेतली की ती थोडीशी तळाला चिकटते, तर त्यासाठी एक ट्रिक आहे की थोडंसं एक ते दोन चमचे पाणी ॲड करायचं. गॅस मंद आचेवरच ठेवायचं आहे. पाणी ॲड केल्यामुळे जी तळाला पेस्ट चिकटते ती इझिली निघते आणि हे जे पाणी आपण ॲड केलंय ते लगेच निघून जातं आणि अशाने तळाला लागलेली पेस्ट करपत नाही आणि आपल्या कालवणाचा रंग आणि चव बदलत नाही. ही एक साधी सोपी अशी ट्रिक आहे. तर तुम्ही बघू शकताय पाणी निघून गेलेलं आहे आणि तळाला चिकटलेली सगळी पेस्ट निघालेली आहे. तुम्ही बघू शकताय तेल चांगलं सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा आगरी लाल तिखट घालणार आहोत.
तुमच्याकडे कुठल्या दुसऱ्या प्रकारचा मसाला असेल तो वापरलात तरी सुद्धा चालेल. आम्ही आमच्या घरातला आगरी पद्धतीचाच मसाला वापरतो. अर्धा चमचा हळद घालूया. मला आवडतं म्हणून मी प्रत्येक मच्छीच्या प्रकारामध्ये थोडंसं हिंग घालते. तुम्हाला आवडत नसेल नाही घातलं तरी चालेल, पण हिंग घातल्याने कालवणाची चव चांगली येते आणि मासा पचायला हलका देखील होतो. इथं अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हे मसाले सुद्धा आपल्याला मंद आचेवरच परतायचे आहेत. त्याच्यातून सौम्य असा त्याचा सुवास बाहेर पडेल इतकेच त्यांना परतायचे आहेत. इथे सुद्धा तुम्हाला जर वाटत असेल की आपला मसाला तळाला चिकटत आहे तर पुन्हा त्यामध्ये एक ते दोन चमचे पाणी घाला, म्हणजे मसाले व्यवस्थित परतून होतील आणि करपणार नाहीत. जर तुम्ही ठेचलेलं लसूण टाकलं किंवा आलं टाकलं तर तो जास्त तळाला चिकटत नाही, पण पेस्ट टाकल्यानंतर मात्र तळाला चिकटण्याची शक्यता जास्त असते आणि ते चिकटतच. तर आता मसाला देखील परतून झालेला आहे, खूप छान वास आलेला आहे आणि कलर देखील मसाल्याला खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपण कापलेले फंटूश घालून घेऊया. माझ्या माहेरी त्याला फंटूश म्हणतात आणि सासरी त्याला काळे मासे असे म्हटलं जातं. तर आता मी हे फंटूश या मसाल्यामध्ये चांगले परतून घेत आहे. एखाद मिनिटभर त्यांना परतायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर त्याची कुठेतरी भांड्याला चिकटून त्याची स्किन निघली जाईल. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालूया. तर तुम्ही बघू शकताय गरम पाणी घातल्यामुळे कालवणाला लगेचच उकळी आलेली आहे. आता गॅस सुद्धा मी हाय फ्लेमवर करत आहे. आता तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी घालायचं आहे. मी अजून थोडंसं पाणी घालत आहे, म्हणजे जवळजवळ दीड ग्लास मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्तीचा रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. फोडणी एकदम दणक्यात झालेली आहे. तर चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर पातळीवर झाकण देऊया आणि चांगलं पाच ते सात मिनिटं हे कालवण मंद आचेवर शिजत ठेवूया. कालवण तर घालून झालेलं आहे. आता आपण मच्छी फ्राय कशी करायची ते बघूया. आता या मच्छीमध्ये सुद्धा आपण एक चमचा होईल इतकी आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालूया. त्यात आपण आंबटपणासाठी एक चमचा कोकमाचा आगळ घालूया. आगळ नसेल तर तुम्ही लिंबूचा रस वापरलात तरी चालेल, अर्धा लिंबू घेतला तरी सुद्धा चालेल. लसण कालवण आणि मच्छी फ्राय याच्यासाठी मी एकत्र पेस्ट केलेली आहे. तर त्यासाठी मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि दोन इंच आलं घेतलेलं आहे.
व्हिडिओ लांबेल म्हणून मी पेस्ट कशी करायची हे दाखवलेलं नाही आहे, पण हे सर्व घेऊन मिक्सरला लावायचं आहे आणि त्याची एक फाईन पेस्ट करायची आहे. आता दोन चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट घालणार आहोत. तुम्हाला कमी तिखट हवा असेल तर तुम्ही दीड चमचा घातलात तरी सुद्धा चालेल, पण मला झणझणीत फ्राय करायचे आहे म्हणून मी दोन चमचे घालत आहे. एक चमचा हळद घालत आहे, एक चमचा हिंग घालत आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल स्किप केलात तरी सुद्धा चालेल. एक चमचा मी गरम मसाला घालणार आहे आणि हा गरम मसाला देखील घरी सगळे मसाले भाजून त्याचा केलेला आहे. सगळे मसाले भाजून ते मिक्सरला लावून त्याची पूड तयार केलेली आहे. तर हे सर्व घालून झाल्यानंतर या फ्रायमध्ये आपण थोडंसं राईचं तेल घालणार आहोत आणि हे राईचं तेल मी थंडीचे दिवस आहेत यासाठी घालत आहे. हे बघा, एक चमच्यापेक्षा कमी आहे आणि हे तेल मी यामध्ये घालत आहे. थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसांमध्ये राईचं तेल हे शरीरासाठी खूप चांगलं असतं म्हणून मी हे एक चमचा तेल घातलेलं आहे. तर एक चमचा मीठ घालत आहे, तुमच्या चवीनुसार आणि तुमच्या मिठाचा प्रकार कुठला आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आता हे सर्व मसाले आपण या माशांना लावून घेऊया. हे काळे मासे गावाकडे मोठ्या प्रमाणात मिळतात. गाव जे लोक शेतावर राहतात त्यांच्या दाराजवळ तळी असतात आणि तळ्यामध्ये हे मासे सोडलेले असतात आणि जेव्हा केव्हा त्यांना ते मासे लागतात तेव्हा ते काढून त्यांचं कालवण किंवा ते फ्राय केले जातात. आणि आता शहरामध्ये किंवा जे लोक गावात राहतात त्या लोकांना हे मार्केटमध्ये सुद्धा मिळतात. आणि हा मासा खूप चविष्ट असतो, तांदळाच्या भाकरीसोबत भातासोबत खूप छान लागतो. तर आता मसाला लावून झालेला आहे, पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. मच्छी थोडी पलटून घेऊया कारण मी पाणी कमी टाकलेलं आहे. जास्त पाणी टाकलं असेल तर तुम्हाला पलटायची गरज नसते. तर थोडीशी पलटून घेऊया. मस्त कालवणाला खूप छान कलर आलेला आहे. त्यामध्ये काळ्या खोबऱ्याचं वाटण अर्धी वाटी घालत आहे. एका टोमॅटोची पेस्ट घालून घेऊया. पेस्ट घातल्यानंतर ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गरम मसाला एक चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता त्यावर दोन मिनिटं झाकण देऊया आणि गॅस मंद आचेवर ठेवून कालवण दोन मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत. खूप छान वाफ आलेली आहे आणि उकळी सुद्धा तुम्ही बघू शकता, रस्सा खूप मस्त. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे काळ्या माशांचं कालवण तयार झालेलं आहे. मस्तपैकी कालवणाला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी गॅस बंद करून घेते आणि ह्या कालवणावर झाकण देऊन ठेवते. तव्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित तापून द्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. मासे तेलामध्ये घालून घेऊया. गॅस मंद आचेवर करूया. मासे तेलामध्ये घालून झालेले आहेत. वरून ते थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे मासे आपण चांगले पाच मिनिटं खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. गॅस हा मीडियम आचेवर ठेवलेला आहे. तुमच्या गॅसची जशी फ्लेम असेल तसा तुम्ही गॅस ठेवा. पाच मिनिटं झालेली आहेत. मासे पलटून घेऊया. पलटताना ते हळूवारपणे पलटायचे कारण अख्खा मासा आहे. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. खालच्या बाजूने देखील मासा चांगला फ्राय झालेला आहे. पुन्हा एकदा आपण मासे पलटून घेऊया. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि मासे मस्तपैकी फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. खालची बाजू जी थंड झाली होती ती सुद्धा आता क्रिस्पी होऊन जाईल. आणि अशा प्रकारे दोन ते तीन वेळा मासे पलटल्याने मासे चांगले कुरकुरीत होतात, वरून चांगले कुरकुरीत आणि आतून मस्तपैकी सॉफ्ट असे होतात. तर तुम्ही बघू शकता मासे पलटून झालेले आहेत आणि मासे आता तीन चार मिनिटं खालच्या बाजूने पुन्हा आपण फ्राय करून घेतलेले आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया.